The second of May twenty twenty-five.
Hello, नमस्कार. मी स्नेहा मराठी कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ.
तर इथे चाललेली आहे माझी संध्याकाळची देवपूजा. म्हणजे संध्याकाळी जे आपण दिवाबत्ती करतो ते बाहेर तुळशी पुढे वगैरे ते लावून घेतले होते दिवे, दारात पण लावून घेतले होते. फक्त देव्हाऱ्यापुढचे आणि स्वामींच्या फोटोच्या तिथले राह लावायचे राहिले होते, तर तेच मी आता लावते. आणि इथे ना मी धूप <laughs> शोधत होते आणि धूप मी वरती ठेवलं होतं इकडे आणि माझ्या लक्षातच नाही. तर हे धूप मी ना ऑनलाईन मागवलेले आहे, खरंच खूप छान आहे आणि त्याचा स्मेल पण छान आहे. आणि एक माझा बॉक्स ऑलरेडी आता हा जो आहे तो संपलेला आहे आणि असे सहा बॉक्स आलेले आहेत मला. तर खूप छान आहेत, म्हणजे त्याचा स्मेल वगैरे पण आणि साईज पण छोटी आहे ना, तर लवकर त्याचा खूप जास्त धूर नाही होत. कारण काय होतं ना, बऱ्याच वेळेला धूर जास्त झाला ना तर घरातसुद्धा मला सगळे म्हणजे मोठे वापरायचे ना मी कप धूप, तेव्हा ना घरात सगळीकडे असा धूर व्हायचा. मला सगळे दरवाजे वगैरे ओपन करून द्यावे लागायचे तो धूर बाहेर जाण्यासाठी. आणि मग धूर बाहेर गेला त्याच्यासोबतच मग स्मेल पण बाहेर जायची, असं व्हायचं. पण आता हे जेव्हापासून हे छोटेवाले वापरते ना तर स्मेल पण घरातच राहते आणि भरपूर वेळ त्याची स्मेल टिकून राहते. तर आता इथे ना मी सगळे दिवे लावून घेते. म्हणजे देवारे पुढे माझे दोन दिवे असतात, एक तेलाचा आणि एक तुपाचा, आणि स्वामींच्या पुढे एक असते समई छोटीवाली. तर असं असतं. तर मग मी ते ते सगळे लावून घेते. तर तुपाचे दिवे तर मी घरीच बनवलेले आहेत आणि खूप छान आहेत. म्हणजे मी फ्रीज करून ठेवते ना त्याला, तर ते छान राहतात पण आणि टिकतात पण. आणि आता उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये ते तूप मेल्ट पण नाही होत त्यातलं फ्रीजर फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे. आणि आता इथे ना स्वामींच्या इथे उदबत्ती लावत असते आणि देवाऱ्यापुढे धूप, म्हणजे दोन्हीची पण स्मेल छान राहते घरात. आणि संध्याकाळच्या टायमिंगला मस्त प्रसन्न असं वातावरण राहतं. आणि आजच्या देवपूजेमध्ये तर खूप खास होतं. मला देवाला खरंच मनापासून धन्यवाद द्यायचं होतं. माझी तीन वर्षांपासूनची मेहनत आज कुठेतरी फळाला आली असं मला वाटतंय. म्हणजे आपण म्हणतो ना, कोणतंही कोणतीही मेहनत जर आपण क करत राहिलो ना, त्याचं फळ आपल्याला कायम म्हणजे भेटतं, म्हणजे भेटतंच. म्हणजे ते थोडं उशिरा का होईना पण भेटतं. तर तसंच माझ्यासोबत पण झालं आहे. तर मी ना जुलै दोन हजार बावीसला यूट्यूब चॅनल उघडलं होतं. पिल्लू माझ्या पोटातच होता, मला नववा महिना चालू होता तेव्हाच मी चॅनल उघडलं होतं. तर मी अख्खे नऊ महिने विचार करत होते चॅनल उघडायचं, पण मा काही माझ्याच्याने ते झालंच नाही उघडणं. मी नवव्या महिन्याच्या म्हणजे शेवट शेवटला अगदी उघडलं, डिलेवरीच्या दहा आठ दहा दिवस अगोदर. आणि मग तेव्हा मला छान रीच पण मिळाला होता. पण कसं असताना छोटं बाळ बघून सगळं करणं थोडं अवघड जातं, म्हणून मला कंटिन्युटी नव्हती ठेवता येत, मला अशी कन्सिस्टन्सी नव्हती ठेवता येत, व्हिडिओ कंटिन्यू टाकता नव्हता येत. मी जेव्हा बनल तेव्हा टाकायचे आणि तेव्हा काही एवढं नॉलेज पण नव्हतं मला, म्हणून मग जसं असेल तसं टाकायचे मी. आणि मध्ये त्यानंतर मग पिल्लू सहा महिन्याचं झाल्यानंतर मग थोडासा गॅप पण झाला मला. म्हणजे जेव्हा माझे कंटिन्यू नव्हते व्हिडिओ तरी पण मला छान रीच होता आणि छान व्ह्यूज पण यायचे. पण मग सहा महिन्याचं झाल्यानंतर थोडा गॅप झाला. मग परत मी पिल्लू एक वर्षाचा होऊन गेल्यानंतर परत स्टार्ट केलं. मग त्यानंतर पण मला छान व्ह्यूज यायला लागले. आणि असं करता करताच माझं चॅनल पण मॉनिटाईज झालं. आणि मॉनिटाईज झाल्यानंतर पण मला थोडीशी ना प्रॉब्लेमच झाला, कारण लहान मुलं असल्यामुळं मला कन कन्सिस्टन्सीच मेंटेन नव्हती करता येत. तर बन जेव्हा बनेल तेव्हा व्हिडिओ टाकायचे, जेव्हा कधीतरी नव्हते टाकत, असं होत होतं. म्हणून मग मला डॉलर पूर्ण करायला एक वर्ष लागलं आणि आज फायनली माझे सगळे स्वप्न पूर्ण झालेत.
तर आज आहे दोन मे आणि कालच म्हणजे मला तुमच्यासोबत एक मोठी एक नाही दोन Good news शेअर करायच्यात. तर कालच माझे तीन हजार सबस्क्रायबर्स पूर्ण झाले, ती पहिली Good news. आणि दुसरी Good news आहे की जे की रिसेंटलीच मी तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, मी किचन टूरचा व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर तो व्हिडिओ हंड्रेड के प्लस व्ह्यूजमध्ये गेलेला आहे, म्हणजे हंड्रेड के म्हणजे एक लाखापेक्षा पण जास्त व्ह्यूज त्याला आलेले आहेत. तर त्यासाठी खरंच मनापासून तुमच्या सर्वांचे धन्यवाद आणि तुम्हाला सर्वांना मनापासून खरंच thank you. तुम्ही नसता तर हे सगळं पॉसिबलच झालं नसतं. आणि तिसरी Good news, तीस तीन Good news आणि तिसरी Good news ही आहे की लवकरच आता आपलं यूट्यूबचं पेमेंट पण येणार आहे. तर त्या त्यासाठीच म मला तुम्हाला thank you म्हणायचं होतं. आणि मला कालपासूनच काल तीन था तीन हजार <laughs> सबस्क्रायबर्स पूर्ण झाले आणि मी वेट करत होते की हंड्रेड के पूर्ण झालं ना मग मी तुम्हाला सांगेन. तशी मग मी पोस्ट पण शेअर केली होती थ्री थाउजंड सबस्क्रायबर्सची आणि आज हंड्रेड केची पण पोस्ट शेअर केली आहे. तर त्यासाठीच म्हटलं आज काहीतरी जेवणामध्ये पण देवांना म्हणजे प्रसाद म्हणून काहीतरी गोड बनवावं. आणि अक्षय तृतीया झाल्यानंतर गोड, आमच्या इथं गोड म्हणजे फक्त आमरसच बनतो. तर आ आंबे तर नाही आहेत, आहो येताना आणणार आहेत. तर मी बाकीचं म्हणजे चपात्या करून ठेवल्यात, आता भाजी पण करायची, वांग्याची भाजी करणार आहे आणि आहो आल्यानंतर मग मी Aamras करीन. तर आत्ताच दिवाबत्ती वगैरे झालं आहे, तर म्हटलं अगोदर मी तुमच्यासोबत म्हणजे देवाला मी thank you म्हणाले, मनापासून धन्यवाद दिलं. आणि मला एक एवढं कळतं की आपलं मन निस्वार्थ आणि आपले कष्ट प्रामाणिक असतील ना तर आपले फळ उशिरा का होईना पण आपल्याला आपलं फळ मिळतंच. तर तसंच माझ्यासोबत झालं आहे. तर मी आज खरंच खूप जास्त खुश आहे आणि तुम्हाला सर्वांना माझं किचन एवढं आवडलं ना आणि एवढं छान प्रसि प्रतिसाद मिळाला आहे मला त्या व्हिडिओला, खरंच मग त्यासाठी मला म्हणजे धन्यवाद तरी कसे करावे तेच समजत नाही आहे.
तर चला आता ना मी देवांसाठी मस्त Aamras बनवणार आहे आज आणि मग आम्हाला पण होईल खायला आणि म्हणजे तोंड गोड होईल. आणि पिल्लूला पण भरपूर आवडतो आमच्या Aamras, तो मँगो ज्यूस ज्यूस म्हणून Aamras पितो. तर आता अहो आले ना मी आंब्याचा रस बनवीन, त्या अगोदर वांग्याची भाजी बनवायची आहे. बाकी सगळे काम आवरलेत. तर चला हेच मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं, thank you म्हणायचं होतं मनापासून तुम्हाला सर्वांना. तर मी आज खरंच खूप जास्त खुश आहे. तीन तीन Good news एकसोबत मिळालेले आहेत. तर दोन तर सक्सेस झालेले आहेत आणि तिसरी पण होणार आहे लवकरच. तर त्यासाठी तुम्ही असेच मला सपोर्ट करत राहा, तुमच्या सपोर्टशिवाय काहीच पॉसिबल नाही आहे. आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा आणि व्हिडिओला म्हणजे व्हिडिओबद्दल तुम्हाला काही जरी वाटलं ना मला कमेंटमधून सांगत जा. मला काही इम्प्रूव्हमेंट करायचे असेल ते पण सांगत जा, काही चेंजेस करायचे असतील ते पण सांगत जा आणि काही चांगलं वाटलं तर ते पण सांगत जा. तर चला स्टे ट्यून, मी बघ आता भाजी वगैरे करून घेते आणि मग Aamras करते, मग देवांना नैवेद्य वगैरे दाखवू आपण आणि देवांना thank you म्हणू परत एकदा.
तसं तर आपण रोजच्या क्षणाक्षणाला जे आनंदी राहतो त्यासाठी सुद्धा आपण देवाला थँक्यूच म्हणायला पाहिजे. आणि असं काही आपल्या आयुष्यात घडलं ना खरंच देवाचे आभार मानायला पाहिजे, कारण आपण देवाने आपल्या म्हणजे देव आपलं सर्वस्व आहे, देवानेच आपल्यासाठी जे लिहून ठेवलं तेच आपल्यासाठी घडणार आहे असं मला तरी वाटतं. म्हणून मग मी देवाला thank you म्हणण्याचा माझा हा एक छोटासा प्रयत्न आहे की जसं की नाही का मी फक्त देवाला डोकं टेकून thank you म्हणू शकते, कारण हे सगळं मी देवासाठी करणारी कोणच नाही, कारण हे सगळंच देवाचं आहे, मी फक्त एक जरिया म्हणू शकतो. तर आता मस्त इथे Aamras, वांग्याची भाजी आणि चपातीचा मी नैवेद्य ठेवला देवांना, मस्त त्यांना नैवेद्य दाखवला. आणि सव्वा नऊ वाजले होते सगळं करता करता मला, आणि आहो तरी पण आलेले नव्हते, त्यांनी त्यांच्या फ्रेंडकडे आंबे पाठवून दिले होते. आणि मी खरंच आज खूप जास्त खुश होते, कारण माझ्या मेहनतीचं फळ मला मिळणं मिळतंय, मला इतकं छान तुमचं प्रेम मिळतंय, माझ्या व्हिडिओजला इतका छान प्रतिसाद मिळतो, त्याबद्दल खरंच धन्यवाद तुमचे.
तर चला दाखवला मी आता नैवेद्य वगैरे देवाला. वांग्याची भाजी केली होती, चपाती आणि Aamras. तर आहो काही अजून आले नाहीत, त्यांनी त्यांच्या फ्रेंडकडे आंबे पाठवून दिले होते. मला स्वयंपाकाला उशीर होईल म्हणून आज त्यांना खरंच खूप लेट झाला आहे. म्हणजे तुम्ही पाहू शकता इथे <laughs> सव्वा नऊ वाजून गेलेत आणि मला त्या आंब्यांच्या नादात मला पण स्वयंपाकाला उशीर उशीर झाला. तर चला असाच होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.